चंद्रेश्वर कावड मंडळ, कोंडेश्वर कावड मंडळ वाशिम. आमच्या वाशिम जिल्ह्याच्या प्रथेनुसार आम्ही सर्व हरवर्षी बारा ज्योतिर्लिंगापैकी कोणतेही एक ज्योतिर्लिंग घेऊन आम्ही जल घेऊन आमच्या वाशिमला अशी पदयात्रा आमची यात्रा करत असतो. त्यानिमित्तानं यावर्षी श्री क्षेत्र मल्लिकार्जुन ते वाशिम अशी पदयात्रा आम्ही आमच्या मंडळाने ठरवलेली होती. त्या मार्गावरती आम्ही चाललेलो आहोत. आता श्री शल्लम मल्लिकार्जुन येथून निघून आम्ही नांदेडपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि इथून पुढची आमची यात्रा ही चौथ्या सोमवारची वाशिम जिल्ह्यातनी म्हणजे समाप्त होणार आहे. तिथे जलाभिषेक करून आम्ही आमच्या कावड यात्रा अशी पूर्ण करतो आणि आमच्या मंडळाकडून सर्व समितीकडून आमच्या मंडळाचा निरोप देऊन ही कावड यात्रा पूर्ण करतो. जय श्री महाकाल,
हर हर जय श्रीराम, नमः पार्वती पते,
महादेव, जय श्रीराम, हर हर महादेव.
जय श्रीराम, हर हर महादेव. आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्री क्षेत्र मल्लिकार्जुन ते वाशिम पदयात्रेकरता पाच तारखेला रवाना झालो होतो. आम्ही सर्व वेगवेगळ्या ज्योतिर्लिंगाला दरवर्षी जातो. यावेळेस श्री क्षेत्र मल्लिकार्जुन येथे आलेलो आहोत. मल्लिकार्जुन येथून सात तारखेला आम्ही पदयात्रा प्रारंभ केली व आम्ही आज आज नांदेड येथे पोहोचलो आहे. नांदेड येथे पोहोचून आम्ही कोंडेश्वर कावड मंडळ, बजरंग दल वाशिम जिल्हा, आमच्या बजरंग दल नांदेड जिल्ह्याच्या वतीने आमचे स्वागत करण्यात आलेले आहे. आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आणि पुढच्या वर्षी बारा ज्योतिर्लिंगापैकी आणखीन एका ज्योतिर्लिंगाला आम्ही जाऊ. जय श्रीराम, हर हर महादेव.